नमस्कार, Sanmaan News fourteen मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. गणेश उत्सव आनंदाचा मांगल्याचा उत्सव. आज घरोघरी गणरायाचं आगमन झालं. सर्वत्र उत्साह संचारला आहे. सातपूर परिसरात गणेश मूर्ती आणि पूजा साहित्य खरेदी खरेदीसाठी लगबग दिसून आली. घरोघरी गणरायाचे आगमन झाले. अशोकनगर येथील चौधरी ऑप्टिशियन्स मध्ये ऑप्टिमिस्ट अतुल चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी गणरायाची स्थापना केली.
चौधरी चौधरी ऑप्टिशियन तर्फे आमच्या सर्व सन्माननीय ग्राहकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सावरकर नगर येथील श्री रजत नवशा गणपती मंडळातर्फे चांदीच्या गणेशाची पालखी मिरवणूक काढण्यात आली.
या मिरवणुकीत हिरामन रोकडे, समाधान देवरे, किशोर निकम, पंकज गुजर, नाना वाघ, संतोष रोकडे, गणेश बोलकर, दिलीप शिंदे, लक्ष्मण विभांडिक, हेमंत शिरसाट आदी सहभागी झाले होते. सातपूर कॉलनी आनंद छाया येथील पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळातर्फे श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष प्रीतम पांगारकर, अजर शेख, नितीन भापकर, ज्ञानेश्वर वेळीस, संदीप तिवारी, कुलदीप तिवारी, अमित वारुळे, रविमामा पालवे व कार्यकर्ते उत्सव यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सातपूर कॉलनीतील ओम साईराम मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे सातपूरच्या राजाची स्थापना करण्यात आल्याचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांनी सांगितले.
सातपूरमधील सर्व गणेश भक्तांना आणि गणेशप्रेमी जनतेला आमच्या रिगल शूटिंग, शर्टिंग आणि टेलरिंग या फर्मच्या तर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सातपूरला अमरज्योत मित्र मंडळातर्फे श्रींची स्थापना करण्यात आली. विजय भंदुरे, संदीप सोनवणे, राकेश मौले, रोशन भंदुरे, भास्कर मौले, गिरीश गोवर्धने, भावेश निर्वाण, भाविक वाघ, ओमकार भंदुरे, विनायक विधाते, नितीन भंदुरे, आकाश मौले व कार्यकर्त्यांनी उत्सव साजरा करण्यासाठी सज्ज झाले आहेत.
मम सहकुटुंबानां सहपरिवाराणां सहपरिवाराणां सकल अमरज्योत मित्रमंडळ परिवार सहपरिवार क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थे द्विपद चतुष्पद सहितानां शांत्यर्थे पुष्ट्यर्थे तुष्ट्यर्थे प्रतिवार्षिक विहित पार्थिव गणपती स्थापना पूजनं च करिष्ये. या बाजूला ब्रह्मार्पणमस्तु.
ब्रह्मा अर्पणमस्तु, कृष्ण अर्पणमस्तु.
सातपूर गावातील मराठा मित्र मंडळ, छत्रपती शिवाजी मंडई गणेश उत्सव मंडळ, अशोकनगर येथील राज्य कर्मचारी मित्र मंडळ तसेच परिसरातील विविध मंडळांतर्फे सार्वजनिक गणेश उत्सव साजरा होत आहे.
जी गणेशोत्सवाची सुरुवात झालेली आहे. त्या गणेशोत्सवानिमित्त आमचे Baba's menswear and cloth store plus the Baba's collection अशा दोन फर्मचे जे काही असंख्य ग्राहक आहेत, त्या असंख्य ग्राहकांना आजपर्यंत मी आणि माझा मुलगा आकाश यांनी चांगल्या प्रकारे सेवा दिलेली आहे आणि इथून पुढे आम्ही त्याच प्रकारे किंवा त्याही पेक्षा चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू. गणेशोत्सवाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
गणेश उत्सवाच्या सुमुहूर्तावर नवीन खरेदीचाही उत्साह आहे. येथील बांधकाम व्यावसायिक व ज्येष्ठ शिवसैनिक विजय बुरकुल यांनी नवी ब्रिझा ही फोर व्हीलर कार विकत घेतली. पीएल ग्रुप प्रणित विश्वजित फ्रेंड सर्कल मानाचा राजा गणेश उत्सव मंडळातर्फे श्रींची स्थापना करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष दिनेश नेटावटे, अध्यक्ष योगेश शेलार, प्रथमेश तोरणे, विकास नेटावटे, विशाल सोनवणे उपस्थित होते. समारोप करण्यापूर्वी महत्त्वाची बातमी. अशोकनगर श्रमिक नगर परिसरात बनावट सिगरेट विकल्या जातात अशी बातमी बुधवारी आम्ही प्रसारित केली होती. अन्न व औषधी प्रशासन तसेच सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांनी श्रमिक नगर येथील एका पानटपरीवर छापा टाकून पंचावन्न बनावट सिगरेटचे पाकिटे जप्त केली व गुन्हा दाखल केला. त्याबद्दल अनेकांनी सन्मानचे अभिनंदन केले आहे. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कॅमेरामन निलेश जोशीसह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद. आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा.